चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणूक 2026 अंतर्गत जटपुरा प्रभाग क्रमांक 7 येथील अधिकृत उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा तथा माजी नगरसेविका सौ छबूताई मनोज वैरागडे अधिकृत उमेदवार म्हणून यासाठी उभे आहेत आणि आज ते आपल्या भेटीला आले आहेत. छबूताई, तुमचं मनापासून स्वागत Search TV तर्फे. छबूताई, यापूर्वी आपल्या जनतेने तुम्हाला ही सेवेची संधी दिलेली आहे, तर या सेवेच्या संधीमध्ये तुम्ही तुमचा जो विकास कार्याचा जो तुमचा आढावा आहे तो संक्षिप्तमध्ये आमच्या दर्शकांना सांगाल.
येस. मी जेव्हा उमेदवारी सर्वप्रथम मागितली, तो काळ होता 2017 ते 2022पर्यंत. जशी मी निवडून आले आणि मला भारतीय जनता पार्टीने मला एक संधी दिली, तो मला खूप माझा एक मला स्वतःवर अभिमान वाटला की मी त्या मला जनतेच्या आशीर्वादाने ते पद मिळालं.
ते पद मिळालं.
आणि नगरसेविका निवडून येणं म्हणजे एक मामूली गोष्ट नाही. 2017मध्ये आमचा 21 ते 20 हजार लोकांची मत होतं त्यामध्ये. असे माझ्यासमोर <clears throat> भरपूर उमेदवार होते, त्यामधून मला संधी मिळून निवडून येणं जटपुरा प्रभागमध्ये हे माझा गर्वाचा गोष्ट आहे.
मग तुम्ही त्याच दरम्यान कुठले कार्य केले जनतेसाठी?
मी जटपुरा प्रभागमध्ये समाजभवन बनवले, मंदिरं बनवले, मंदिरासाठी निधी आणला, त्याच्यामध्ये पाठपुरावा केला. महानगरपालिकेमध्ये आयुक्त साहेबाकडे, माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारकडे यांच्याकडे पाठपुरावा करून मी हा जटपुरा प्रभागमध्ये निधी आणला आणि समाजभवन वगैरे भरपूर त्या ठिकाणी जायसाठी खूप घाबरायचे, कोणी जाऊ शकत नव्हतं. त्या ठिकाणी मी हायमॅक्स उपलब्ध करून दिले. आणि गल्ली गल्लीमध्ये अंधार राहायचा, त्या ठिकाणी गाडीसुद्धा जायला, एकटी मुलगी जायला घाबरायची, त्या ठिकाणी मी लाईट उपलब्ध करून पोल दिले.
आणि सौंदर्यकरणाच्या संदर्भात आपण काय काम केलं?
मी सौंदर्यकरणासाठी असे कामं केले का ज्या ठिकाणी इतकं घाणेरडं म्हणजे गलिच्छ असं वातावरण होतं, त्या ठिकाणी कुत्रे, मांजर, छोटे बाळ, एका दिवसाचे बाळ असे आणून टाकायचे. खूप जाऊ शकत नव्हतं, दुर्गंधी खूप असायची. त्या ठिकाणी कुणाचंच लक्ष नव्हतं आतापर्यंत, जेवढे नगरसेवक येऊन गेले, त्या ठिकाणी मी गार्डन तयार केले. जटपुरा बाल उद्यान असं नाव पण दिलं. मग असं काही विहिरी होत्या, त्या अशा उघड्यावरच पडलेल्या, तिथं पाणी नव्हतं. त्या विहिरीमध्ये असा कचरा आणून टाकायच्या, त्या साफ करून घेतल्या, त्याच्यामध्ये मी जाळ्या बसवून घेतल्या. एक नगिनाबागमध्ये खूप मोठी विहीर आहे, तिथं खूप जीव जीव गेले. त्या त्या जागी कोणीच असं लक्ष दिलं नाही. मी 5 ते 10 जीव वाचवले. एकाचा जीव गेल्यानंतर तो मी विहिरीचा त्या गड्ड्यातलं पाणी बाहेर काढून त्या मुलाला बाहेर काढलं. तेव्हा महानगरपालिकेने मला बरीच मदत केली आणि तो आता त्याच्यानंतर मी 10 ते 15 जीव वाचवले तिथले.
आणि असे भरपूर आहे. माझ्या जटपुरा प्रभागमध्ये मी 21 पोल दिले, 14 बोरिंगा दिल्या, हायमॅक्स तर 6 दिले. म्हणजे प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्ली तिथं अंधार होता, त्या ठिकाणी मी उजेड करून दिला.
अच्छा, म्हणजे खऱ्या अर्थाने प्रकाश प्रत्येकाच्या घरापर्यंत, विकासाचा प्रकाश तुम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवलेला आहे.
घरापर्यंत पोहोचवला.
नक्कीच. पण हे सगळं केल्यानंतरही अनेक समस्या अजूनही आहेत.
हो.
तर येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही अशा अजून कोणत्या समस्या आहेत ज्याच्यावरती तुम्ही अजून विकास त्या लोकांच्या घरापर्यंत पोहोचू इच्छिता?
जटपुरा प्रभाग एवढा मोठा आहे. काही ठिकाणी मी पोहोचले, काही ठिकाणी नाही पोहोचले. नगर आहे, पंचशील चौक आहे, अशा ठिकाणी आम्ही चारही नगरसेवक होतो, पण काही कुठं विकास झाला कुठं नाही, मी पोहोचू शकली नाही. फक्त इकडे नगिनाबाग, जटपुरा ज्या ठिकाणी मला विकास वाटला कमी होता, तो विकास करता करता आम्हाला 5 वर्ष होते. 5 वर्षामध्ये 3 वर्ष तर आमचे कोरोना काळातच गेले.
बरोबर.
2 वर्षच फक्त काम करायला मला मिळाले. ती संधी एक 5 वर्षे मला मिळाली असती तर मी अजून भरपूर कामं करून दाखवले असते. त्याच्यानंतर 5 वर्षाचा कार्यकाळ आमचा निघून गेला. 2022 पासून नगरसेवक पदच गेलं. 3 वर्ष मी सतत लोकांच्या संपर्कात होते आणि लोकांच्याच सेवेत काढली.
छबूताई, अजूनही अनेक समस्या आहेत, तर या समस्येचं निराकरण तुम्ही कशा पद्धतीने येणाऱ्या दिवसात करू इच्छिता?
मी सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत, म्हणजे रात्री 2-3ही वाजत तरी माझा फोन माझ्याजवळच असतो. मला अर्ध्या रात्री कॉल आला तरी मी तो उचलतो. आणि लोक मला खूप छोट्या छोट्या गोष्टीसाठी कॉल करतात. मी नाही हा शब्द माझ्या तोंडातूनच कधी निघत नाही. म्हणून मी ते कॉल जसे आले त्यानंतर मी लिहून ठेवतो. लिहून नंतर तो दुसऱ्या दिवशी सकाळी उठून 8 वाजल्यापासून अधिकाऱ्यांच्या मागे लागतो, पाठपुरावा करते आणि मी ते.
पाठपुरावा घेता. आणि त्या व्यतिरिक्त अजून काही ज्या पाणी समस्या आहे, कचरा समस्या आहे, या संदर्भात आपल्या काय योजना राहणार आहेत?
हो. हो. पाणी पुरवठा चा तर खूप मोठा समस्या आपल्या जटपुरा प्रभागमध्ये आहेच आणि ते त्याचा मी पाठपुरावा करत असते. आणि नंतर कुठलीही असे कुठल्या वैयक्तिक त्यांच्या घरामध्ये कुठली समस्या असेल, महिलांची अपेक्षा माझ्याकडून खूप मोठी असते.
छबूताई, निवडून आल्यानंतर तुम्ही नागरिकांशी, जनतेशी कशा संपर्कात राहाल?
दर महिन्याला प्रभाग सभा घेईल. प्रत्येक जसं वार्ड आहे, म्हणजे माझ्या वार्डामध्ये जटपुरा प्रभाग क्रमांक 7मध्ये जेवढे वार्ड आहे म्हणजे 4, त्यामध्ये मी महिलांची लोकांची असा सभा घेईल, त्यांच्यापर्यंत पोहोचेल, त्यांचे काय समस्या आहे ती जाणून घेईल आणि त्याचा पाठपुरावा करेल. सोशल मीडियाचा वापर करेल आणि माझा जनसंपर्क माझं कार्यालय पवनसूत दवा बाजारमध्ये आहे, तिथे बसून मी पाठपुरावा करेल.
महिलांच्या संदर्भात आपण अनेक कार्यक्रम घेतलेले आहे, अनेक कार्यक्रमाद्वारे महिलांना समोर आणलेले आहे. त्या संदर्भात तुमचं काही विशेष कार्य येणाऱ्या दिवसात?
हो, माझ्यावर खूप विश्वास आहे. महिला संघटन मला मजबूत करायचं आहे, नाही करते आहे मी. मी जेव्हापासून कामाला सुरुवात केली, माझं सर्वात पहिले म्हणजे मी सोशलमधूनच मी वरती आले. समाजाचे काम, माझा एक स्वतःचा उत्कृष्ट महिला मंच आहे. त्या मंचातूनच मी महिलांपर्यंत पोहोचली आणि प्रत्येक वार्डामध्ये संघटना सुरू केल्या. त्या संघटनेमधूनच माझ्यापर्यंत महिलांचा भर जास्त झाला. मी लोकांची महिलांची एक पाठबळ म्हणून मला
खंबीरपणे मी त्यांच्या पाठीशी.
खंबीरपणे मी उभी राहते त्यांच्या पाठीशी आणि त्यांना त्या माझ्या महिलांना माझा पूर्णपणे विश्वास आहे का काम करेल तर ते छबुताईच करेल.
भविष्यामध्ये तरुणांसाठी आणि महिलांसाठी तर तुम्ही आता बोलल्याच आहात, पण तरुणांसाठी किंवा विशेष अशा महिलांसाठी काही तुमच्या योजना आहेत का?
हो, रोजगार, तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून द्यावा किंवा त्याच्यावर कुठला काय परीक्षा असेल त्याच्यावर मी भर देईल आणि तरुणांना एक संधी मिळवून देईल हीच माझी इच्छा आहे.
हे तर तुम्ही तरुणांसंदर्भात बोलले, पण महिलांसाठी तुमच्या काही योजना आहेत का?
हो, महिलांसाठी असं आहे, CCTV camera लागले पाहिजे, त्याच्यावर मी जास्त भर देईन. प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये आणि जसं मला ज्या याच्यात असं वाटतं का तिथं धोका निर्माण होत आहे, महिला जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी मी छोटे छोटे कॅमेरा बसवण्याचं एक माझं ध्येय आहे. आणि बचत गटांना जेवढी काही सुविधा असेल, कुठले निधी उपलब्ध होत असेल, कुठल्या योजना असेल, त्यांचा पाठपुरावा घेऊन महिलांसाठी मी बचत गट आता जसं 1 लाख महिला बचत गटासाठी मिळणार आहे, त्यांना 50-50 महिलांचे बचत गट तयार करणे, याच्यावर मी असं भर देईल.
म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सुद्धा तुमचा मानस आहे. छबूताई, पारदर्शक कार्याबाबत तुमची काय भूमिका राहील?
निधी मला मिळेल पालिकेतून, ते मी लोकांच्या समोर आणेल आणि कुठली समस्या आहे, कुठला निधी कुठं वापरायला पाहिजे ते मी लोकांकडे जाणून घेईल.
शेवटी जाता जाता तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
मी एक सर्वसाधारण गृहिणी आहे. मी जनतेला एकच आवाहन करेल, माझं काम माझी ओळख आहे. माझ्या कामानेच मी समोर आली आणि समोर येईल. मी आश्वासन न देता केवळ मी काम करून दाखवलेले आहे आणि काम करीत राहील आणि इच्छाशक्तीच हीच माझी खरी ताकद आहे. सर्व जनतेला मी एकच विनंती करते, पुन्हा मला संधी द्याल आणि संधीचं मी सोनं करून दाखवेल, हीच मी सर्वांना विनंती करते. खरी ओळख माझी काम आहे, या कामालाच महत्त्व द्या आणि निवडून द्या.